विदेशी मद्यसाठा खुलेआम विक्री करताना राज्य उत्पादन शुल्क छत्रपती संभाजीनगर अ विभाग यांच्याकडून पर्दाफाश. याबाबत अधिक माहिती अशी की, राज्य उत्पादन शुल्क अ विभाग छत्रपती संभाजीनगर विभागास मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त माननीय डॉक्टर विजय सूर्यवंशी, महाराष्ट्र मुंबई, माननीय श्री प्रसाद सुर्वे, संचालक अ व द मरा मुंबई, छत्रपती संभाजीनगर विभागाचे माननीय विभागीय उपायुक्ता श्रीमती संगीता दरेकर, अधीक्षक संतोष झगडे, छत्रपती संभाजीनगर, माननीय प्रभारी उपअधीक्षक शरद फटांगडे, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी AB Chaudhari, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क अ विभाग व सहकारी स्टाफ यांनी भालगाव कमानीजवळ भालगाव शिवार, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे वाहन क्रमांक MH 04 DJ 3023 Ford Fiesta या चारचाकी वाहनामध्ये बेकायदेशीररित्या वाहतूक करीत असताना वाहन चालक अमोल विष्णू गळकर, राहणार गंगलगाव, तालुका जिल्हा बुलढाणा यास गोवा राज्यात विक्री करीत असलेला व महाराष्ट्रात विक्रीस प्रतिबंधित असलेला मद्यसाठा खुलेआम विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ मिळगून आला. त्यात एकूण 543 सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आलाय. मोबाईल व वाहनासह मुद्देमालाची एकूण किंमत 4,76,200 अशी आहे.